नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक
बालभारती इयत्ता तिसरी
भाग 4 या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील कालमापन हा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे 43. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू कालमापन. कालमापन म्हणजे वेळ मोजणे. या ठिकाणी घड्याळ दिलेले आहेत. आता आपण घड्याळाचे वाचन करू. ताई म्हणते, काल तुम्ही घड्याळावरून वेळ कशी ओळखायची हे विचारलं होतं. आज मी मोठं घड्याळ आणलं आहे, त्यावरून शिकूया. घड्याळातील छोट्या व मोठ्या काट्याकडे लक्ष द्या. इथे मोठा काटा आणि छोटा काटा आहे. ते दोन्ही काटे 12वर असतात तेव्हा 12 वाजलेले असतात. आता इथे लहान काटा आणि मोठा काटा 12वर आहे, म्हणजे त्यावेळी 12 वाजलेले असतात, हे लक्षात घ्या. सलमा म्हणते, लहान काटा 4वर आणि मोठा काटा 12वर असतो तेव्हा 4 वाजलेले असतात. ज्यावेळेला लहान काटा 4वर आणि मोठा काटा 12वर असतो त्यावेळेला 4 वाजलेले असतात. नंतू म्हणतो, याप्रमाणे 5 वाजलेले किंवा 9 वाजलेले दाखवता येतील. मग त्यावेळी छोटा काटा 9वर आणि मोठा काटा 12वर असतो त्यावेळेला 9 वाजलेले असतात आणि छोटा काटा 5वर मोठा काटा 12वर असतो त्यावेळेला 5 वाजलेले असतात. अशा पद्धतीने हे प्रत्येक वेळ मोजायचे असते. सोनू म्हणतो, लहान काटा हळूहळू तर मोठा काटा त्यापेक्षा भरभर फिरतो, हो ना? तर लहान काटा हळूहळू फिरतो, तुम्ही घड्याळाचे निरीक्षण करा म्हणजे लक्षात येईल. आणि मोठा काटा हा जरा भरभर फिरतो. ताई म्हणते, हो, लहान काटा तास दाखवतो तर मोठा काटा मिनिट दाखवतो, म्हणून लहान काट्याला तास काटा व मोठ्या काट्याला मिनिट काटा असे म्हणतात. आता मोठा काटा 1वर गेला, 12 वाजून 5 मिनिटं झालेत. आता मोठा काटा हा 1वर गेला हळूहळू, मग किती झाले? 12 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत. तर नंदू म्हणतो, मिनिट काटा 2वर गेला की 12 वाजून 10 मिनिटं होतील. मग मिनिट काटा 3वर असताना 12 वाजून 15 मिनिटं होतील, हो ना? तास काटा किंचित पुढे गेलेला दिसेल. या ठिकाणी पहा, 5-5 मिनिटाने मिनिट काटा पुढे गेलेला आहे, म्हणजे 12 वाजून 10 मिनिटं झाले 2वर काटा गेल्यानंतर, 3वर मोठा काटा गेल्यानंतर 12 वाजून 15 मिनिटं झाले. इथे चित्रामध्ये दिसते. ताई म्हणते, होय बरोबर, प्रत्येक दोन लगतच्या संख्येच्या घरात 5-5 मिनिटाचं अंतर असते. दोन संख्येच्या लगतच्या घरात 5-5 मिनिटांचं अंतर असतं, म्हणजे 5चा पाडाच तयार होतो. सोनू म्हणते, म्हणजे मिनिट काटा मोजताना 5चा पाडा उपयोगी पडेल. याप्रमाणे तास काटा 12 व 1 यांच्यामध्ये आणि मिनिट काटा 9वर असल्यास 12 वाजून 45 मिनिटे होतील, कारण 9 5 45. या ठिकाणी चित्रामध्ये पहा, 5 एके 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 6 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, म्हणजे इथे 9वर काटा आलेला आहे म्हणून 5 9 45, 12 वाजून 45 मिनिटं झालेले आहेत. त्यावेळी घड्याळाची स्थिती, काट्यांची स्थिती अशा प्रकारे असते. ताई म्हणते शाबास. जेव्हा मिनिट काटा 12पासून पुढे पुढे जात पुन्हा 12पर्यंत येतो तेव्हा त्याची एक फेरी पूर्ण होते. मिनिट काटा 12पासून पुढे पुढे जातो आणि परत 12वर येतो त्यावेळेला एक फेरी पूर्ण होते. यासाठी लागणारा वेळ 60 मिनिटं म्हणजे 1 तास असतो. त्याच वेळात तास काटा 12वरून 1वर जातो, त्यावेळी 1 वाजलेला असतो. असे फिरत फिरत ही अशा प्रकारे मिनिट काटा बरोबर फिरतो आणि तास काटा हळूहळू फिरत फिरत 1 2 3 4 असे घड्याळामध्ये वाजलेले दाखवलेले असते. टोनी म्हणतो आलं लक्षात. तास काटा 4 व 5 यांच्यामध्ये आणि मिनिट काटा 8वर असताना 5 8 40 म्हणून 4 वाजून 40 मिनिटं होतात. तर या ठिकाणी घड्याळामध्ये का पहा, 5 5 8 40, 5 आणि 8चा गुणाकार केला, 5 8 40. 4 आणि 5च्या मध्ये तास काटा आलेला आहे म्हणजे 4च्या थोडा पुढे गेलेला आहे आणि मोठा काटा मिनिट काटा हा 8वर असल्यामुळे 4 वाजून 40 मिनिटं होतात. तास मिनिट ही वेळ मोजण्याची एकके आहेत. समजलं? तास आणि मिनिट ही वेळ मोजण्याची एकके आहेत. आता पुढे पाहू. खालील घड्याळात दिसणारी वेळ तास व मिनिटात लिहा. तर या ठिकाणी किती वाजलेले आहेत पाहू. लहान काटा 4वर आहे, मोठा काटा 1 वरती आहे, त्यामुळे 4 वाजून 5 मिनिटं झालेले ते दिसत आहेत. 4 वाजून 5 मिनिटं. तरी या घड्याळामध्ये लहान काटा 3च्या थोडा पुढे आहे आणि मोठा काटा 4वरती आहे, म्हणजे किती वाजले? 3 वाजून 20 मिनिटं झालेले आहेत. 5 1 5 5 10 5 15 5 चोक 20, 5 चोक 20 झाले, म्हणून 3 वाजून 20 मिनिटं झालेले आहेत. या घड्याळामध्ये छोटा काटा 7 व 8च्या मध्ये आहे, मोठा काटा 7वरती आहे, म्हणजे किती झाले? 5 1 5, 5 10 5 3 15, 5 चोक 20, 5 5 25, 5 6 30, 5 7 35, 7 वाजून 35 मिनिटं झालेली आहेत.
आता या घड्याळामध्ये पाहू. लहान काटा 9 आणि 10च्या मध्ये आहे, मोठा काटा आहे 11वरती. तर किती वाजले? तर 10 वाजून 55 मिनटं झालेली आहेत. या ठिकाणी 5 5च्या
अंतराने एक एक घर पुढे गेलेले आहेत, त्यानुसार या घड्याळामध्ये 10 वाजून 55 मिनटं झालेली आहेत. इथे आपण लिहिलेले आहे. खाली दिलेली वेळ पहा, त्यावेळी काट्याची स्थिती कशी असेल ते घड्याळात दाखवा. तर इथे 5 वाजून 10 मिनिटे झालेली आहेत. घड्याळामध्ये आपण असे दाखवू शकतो. 5 वाजून 10 मिनिटं म्हणजे 2वर मोठा काटा, छोटा काटा 5वर. 9 वाजून 5 मिनिटं म्हणजे 9वर लहान काटा आणि मोठा काटा 1वर येईल.
अशा पद्धतीने. त्यानंतर 6 वाजून 20 मिनटं म्हणजे लहान काटा 6च्या आणि 7च्या मध्ये, मोठा काटा 4वरती येईल. त्यानंतर येथे 11 वाजून 35 मिनिटे दाखवायचे आहेत. तर अशावेळी मोठा काटा 7वर येईल आणि लहान काटा 11च्या थोडा वरती येईल. समजलं बालमित्रांनो? या ठिकाणी आपण अशा पद्धतीने घड्याळाची स्थिती दाखवलेली आहे. खाली प्रत्येक क्रिया पूर्ण होण्यासाठी अंदाजे किती मिनिटे किंवा किती तास किंवा किती दिवस लागतील हे सारणीत लिहा. आता कुकरमध्ये भात शिजण्यासाठी किती वेळ लागतो अंदाजे सांगायचं आहे तुम्ही. 15 ते 20 मिनिट लागतात, काही वेळेला 10 मिनिटं देखील लागतात. गाईचे दूध काढणे, गाईची धार काढण्यासाठी किंवा गाईचे दूध काढण्यासाठी किमान अर्धा तास किंवा 30 मिनिटे लागतात, म्हणून इथे आपण 30 मिनिटे लिहू. आईचा स्वयंपाक, आईचा स्वयंपाक करण्यासाठी आईला कमीत कमी 1 ते 1.5 तास लागतो, म्हणजे 1 तास 30 मिनिटे लागतात. त्यानंतर पाण्याचा हौद भरणे, पाण्याचा हौद भरण्यासाठी 45 मिनिटे किंवा 1 तास लागू शकतो अंदाजे. स्वेटर विणणे, स्वेटर विणणे हे काम खूप गुंतागुंतीचे असल्यामुळे ती एका दिवसात होणारी गोष्ट नाही. स्वेटर विणण्यासाठी 1 आठवडा ते 1 महिना, 2 महिना लागू शकतात, म्हणून इथे आपण 1 महिना लिहू. गुलाबाची कळी उमलणे, गुलाबाची कळी उमलण्यासाठी आज कळी झाली तर त्याचे उद्या फूल होते, म्हणजे 1 दिवस लागतो गुलाबाची कळी उमलण्यासाठी. समजलं बालमित्रांनो?
पुढे वाचू. दिवसभरात करत असलेली प्रमुख कामे, ती कामे करतानाची वेळ व त्या वेळेची घड्याळातील काट्याची स्थिती खालील सारणीत लिहायची आहे. तर या सारणीमध्ये अनुक्रमणिका, काम, घड्याळातील वेळ, घड्याळातील काट्याची स्थिती. 1. पहिले काम आहे सकाळी उठणे. घड्याळातील वेळ 6 वाजून 15 मिनिटे. घड्याळातील काट्याची स्थिती लहान काटा 6च्या पुढे, मोठा काटा 3वर. तर दुसरे आंघोळ करणे 6 वाजून 30 मिनिटे, लहान काटा 6च्या पुढे, मोठा काटा 6वर. 3. नाश्ता करणे 7 वाजून 15 मिनिटं, लहान काटा 7च्या पुढे, मोठा काटा 3वरती. अशा पद्धतीने आपण काट्याची स्थिती, घड्याळातील वेळ आणि काम लिहिलेलं आहे. खाली घड्याळाची माहिती घ्या. आता 1 मोबाईलमधील घड्याळ. मोबाईलमधील घड्याळ वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही ॲटोमॅटिक घड्याळ असतात, तर काही आकडे पडलेले, तर काही ठिकाणी घड्याळासारखे घड्याळ मोबाईलमध्ये असते. अशा प्रकारचे वेगवेगळे घड्याळ तुम्ही मोबाईलमध्ये पाहता, त्याची माहिती लिहायची आहे. त्यानंतर गजराची किंवा चावीचे घड्याळ. यामध्ये गजराचे घड्याळ हे चावी दिल्याशिवाय सुरूच होत नाही, तर ते स्प्रिंगचे घड्याळ असते. लंबकाचे घड्याळामध्ये मोठा लंबक असतो, त्यानुसार मिनिट काटा फिरत असतो. स्वयंचलित घड्याळ, स्वयंचलित स्वतः चालणारे घड्याळ असतात.
शर्यतीच्या वेळी पंच वापरतात ते घड्याळ, स्टॉपवॉच ते वेळ मोजण्यासाठी वापरतात. वायूचे घड्याळ, पूर्वीच्या काळी हे घड्याळ वापरले जात असे. त्यानंतर सावलीचे घड्याळ, सूर्यप्रकाशाच्या सावलीवरून हे घड्याळ ओळखले जात असे. अशा प्रकारे वेगवेगळ्या घड्याळांची माहिती तुम्ही गोळा करायची आहे. समजलं बालमित्रांनो? तर तुम्ही एक जाड पुट्टा व पिना यांच्या सहाय्याने घड्याळ तयार करायचे आहे आणि त्यावरून घड्याळाचे मिनिट काटा, तास काटा याचा सराव करायचा आणि त्यावरून घड्याळ शिकायचे आहे. समजलं बालमित्रांनो? आज आपण वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरे पाहिली आणि घड्याळ शिकलो. वेळ कशी पाहायची हे शिकण्यासाठी या घड्याळाचा तुम्ही वापर करायचा आहे व सराव करायचा आहे.